नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या वी माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकाली अठराशे क्विंटल किमान दर आहे बारा हजार सातशे कमाल दर आहे पंधरा हजार सर्वसाधारण दर आहे तेरा हजार आठशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली अवकाली चौऱ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे अकरा हजार कमाल दर आहे सतरा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे चौदा हजार तीनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवाकल्ली तीनशे चौपन्न क्विंटल किमान दर आहे नऊ हजार कमाल दर आहे कमाल दर आहे चौदा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चौदा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवाकल्ली एकशे शहात्तर क्विंटल किमान दर आहे अठरा हजार पाचशे कमाल दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये